हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय उन्हाळी वाळवणाचा पदार्थ दही मिरची. एक वेळ बनवलेली मिरची वर्ष ते 2 वर्षापर्यंत आपण टिकवून आरामात खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते, बनवायला सोपी आहे. काही ठराविक आणि मोजक्या पदार्थांमध्ये ही दही मिरची तयार होते. कोणत्याही जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी एक बेस्ट असा पर्याय आहे. तर चला बघूया कशी बनवायची ते. ही दही मिरची बनवण्यासाठी इथं मी पाव किलो मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची ताजी असावी. कोणत्याही प्रकारची मिरची घेऊ शकता. इथं मी लांब आणि थोड्याशा जाडसर अशा सालीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या मिरच्या असतील त्या मिरच्या तुम्ही घेऊ शकता. जास्त तिखट किंवा थोड्याशा कमी तिखट असलेल्या. आता या मिरच्या मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत आणि या मिरचीला या प्रकारे मध्ये कट करून घ्यायचं आहे. या मिरचीमध्ये जास्त बिया नाहीत, बघू शकता. जर तुमची मिरची जास्त तिखट असेल तर त्यामधल्या बिया तुम्ही काढून घेऊ शकता किंवा जर तिखट आवडत असेल तर तसंच ठेवू शकता. कारण दह्यामध्ये मिरची आपण जेव्हा घालतो आणि ती सुकवतो तेव्हा त्या मिरचीचा तिखटपणा पूर्ण कमी झालेला असतो. तरीही जर जास्त तिखट असेल मिरची तर त्यामधल्या बिया बऱ्यापैकी तुम्ही काढून घेऊ शकता. तर या प्रकारे या मिरच्याला कट लावायचं आहे. सगळ्या मिरच्यांना असा कट लावून घ्यायचा आहे. त्यामुळं आपण जे मसाले वापरणार आहे, जे दह्याचं प्रमाण वापरणार आहे ते आतपर्यंत मुरतं आणि छान परफेक्ट अशी ही आपली दही मिरची तयार होते. मी दाखवल्याप्रमाणे मिरचीला एकच कट लावून घेऊ शकता किंवा पूर्ण मिरचीमधून कट करून त्याचे 2 तुकडे देखील करू शकता. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करून घ्या. इथे या सगळ्या मिरच्या मी कट लावून तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता एक खोलगट आणि थोडंसं पसरट असलेलं भांडं घेतलेलं आहे. शक्यतो स्टीलचं भांडं वापरा. आता या भांड्यामध्ये अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड केलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. ठेचून घेतलेला आलं लसूण घालायचं 1 चमचा. मी जाडसर ठेचून घेतलेला आहे. जर पेस्ट वापरायची असेल तर ती देखील वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचेत आणि अर्धा ते 1 चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा किंवा अर्धा चमचापेक्षा थोडंसं कमी हिंग पावडर घालायची आहे. आता हे सगळं एखाद्या रवीनं घुसळून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडं पाणी घालायचं आहे. म्हणजे या दह्याचं हे मिश्रण जे आहे जास्त घट्ट नाही किंवा एकदम पाण्यासारखं पातळ नाही असं बनवायचं आहे. तर मी अर्धा लिटर दह्यामध्ये साधारण 1 ते 1.5 पेला पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे रवीनं छान असं घुसळून घेते. म्हणजे आपण जे घेतलेलं साहित्य आहे ते सुद्धा एकजीव होईल आणि आपलं दही देखील थोडंसं पातळ होईल. तर आता यात पातळ करून घेतलेल्या दह्यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या सगळ्या मिरच्या घालायच्या आहेत. एखाद्या चमच्यानी किंवा हाताने त्यामध्ये या दह्यामध्ये या मिरच्या सगळ्या बुडवून घ्यायच्या आहेत.
तर या प्रकारे थोड्या थोड्या करून सगळ्या आपण कट करून घेतलेल्या मिरच्या या दह्यामध्ये बुडवायच्या, या मिश्रणामध्ये बुडवायच्या. आणि आता 24 तासासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. कमीत कमी एक दिवस पूर्ण, एक रात्र पूर्ण किंवा 1.5 दिवस या प्रकारे या मिरच्या अशाच या दह्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत. आता इथं बघू शकता या दह्यामध्ये पूर्ण मिरच्या आपल्या बुडलेल्या नाहीत, पण दह्याचं प्रमाण भरपूर आहे. मग त्यासाठी काय करायचं, 2 ते 3 तासानंतर किंवा आधेमध्ये जेव्हा आपल्याला लक्षात येईल 3-4 तासांनी वगैरे, तर त्यावेळी या मिरच्या एक वेळ मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे खालीवरती करून घ्यायच्या. त्यामुळं काय होतं, वरच्या ज्या मिरच्या दह्यामध्ये बुडलेल्या नाहीत त्या मिरच्या देखील व्यवस्थित दह्यामध्ये कोट होऊन निघतील. तर या प्रकारे 2-3 वेळा मिक्स करून घ्यायचं. तर आता इथं बघू शकता 24 तास पूर्ण झाल्यानंतर या सगळ्या मिरच्या दह्यामध्ये मी बुडवून व्यवस्थित कोट करून घेतलेल्या आहेत. तर आता या मिरच्या आपल्याला काढायच्या आहेत आणि आपल्याला उन्हामध्ये या सुकवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी एक स्टीलचं मोठी परात घेतलेली आहे किंवा मोठी ताटं देखील वापरू शकता किंवा प्लास्टिकची जी शीट असते त्यावरती देखील या मिरच्या तुम्ही वाळण्यासाठी, सुकण्यासाठी ठेवू शकता उन्हामध्ये. तर या मिरच्या या परातीमध्ये मी काढून घेतल्या आणि दुसऱ्या 1-2 ताटामध्ये देखील या मिरच्या मी पसरून घेते. तर या प्रकारे या मिरच्या आपल्याला पसरून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या लवकर सुकल्या जातील, उन्हामध्ये कडकडीत छान वाळतील. तर या प्रकारे या मिरच्या मी उन्हात वाळायला घालते. एक दिवस पूर्ण या मिरच्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, जितक्या वाळतील तितक्या. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या मिरच्या दह्याच्या त्याच मिश्रणामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत पूर्ण रात्रभर किंवा पुन्हा 18 ते 24 तासासाठी या मिरच्या आपल्याला अशाच पहिल्याप्रमाणेच दह्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत. तर या प्रकारे या सगळ्या मिरच्या मी उन्हामध्ये सुकवून घेते. तर इथं बघू शकता या मिरच्या उन्हामध्ये सुकवून घेते आणि हे जे राहिलेलं दही आहे याच्यावरती झाकण लावून हे बाजूला असंच ठेवून देते. याला टाकून द्यायचं नाही, तर आणखी 1-2 वेळा आपल्याला यामध्ये मिरच्या बुडवून घ्यायच्या आहेत. तर एक दिवस या मिरच्या सुकलेल्या आहेत, थोड्याशा सुकलेल्या आहेत आणि थोड्याशा ओलसर देखील आहेत, बघू शकता. आता या मिरच्या पुन्हा एकदा या दह्याच्या मिश्रणामध्ये घालायच्या, पुन्हा एकदा चमच्याने किंवा हाताने इथे व्यवस्थित मिक्स करायच्या, खालवर करून घ्यायच्या, जेणेकरून दह्याचं मिश्रण पुन्हा एकदा त्या मिरच्यांना लागेल. आणि पहिल्याप्रमाणेच या मिरच्या या दह्यामध्ये 2 दिवसासाठी, म्हणजे एक दिवस एक रात्र अशा किंवा 1.5 दिवसासाठी जसं तुम्हाला होईल तसं दह्यामध्ये बुडवून घ्यायच्या आणि परत पुन्हा त्याच पद्धतीनं या मिरच्या दह्यातून बाजूला काढायच्या आणि उन्हामध्ये पुन्हा एकदा वाळवून घ्यायच्या. तर ही प्रोसेस तुम्ही 2 ते 3 वेळा याच दह्यामध्ये करू शकता, त्यामुळं खूप छान टेस्टी अशा या आपल्या दही मिरच्या तयार होतात, खूप मस्त लागतात खातेवेळी. तर सेम याच प्रोसेसनी मी 3 वेळा या मिरच्या दह्यामध्ये बुडवून घेतल्या आणि 4 ते 5 दिवसापर्यंत पूर्ण कडकडीत कुरकुरीत होईपर्यंत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. आणि या वाळलेल्या मिरच्या बघू शकता, छान अशा सुकलेल्या आहेत, अगदी क्रिस्पी होईपर्यंत छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, सुकवून घ्यायच्या, तरच या आपल्या मिरच्या वर्षानुवर्षे टिकून राहतात. जर यामध्ये ओलावा राहिला तर त्याला बुरा येईल आणि या दही मिरच्या ज्या आपण बनवलेल्या आहेत किंवा सांडगी मिरची आहे ती खराब होऊ शकते. आता तेल छान गरम झालेलं आहे, या मिरच्या मी तळून दाखवते. तेलामध्ये घातल्यानंतर अगदी लगेच याला रंग यायला सुरुवात होते. तर या सांडगी मिरच्या किंवा दही मिरच्या खाण्यासाठी तयार आहेत, खूप मस्त लागतात. जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी आपण ज्याप्रमाणे कुरडया किंवा पापड घेतो त्याप्रमाणे ही सांडगी मिरची खूप टेस्टी लागते खातेवेळी. तर नक्की ट्राय करून बघा. आजची ही माझी उन्हाळी वाळवणाची पद्धत जर आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.